vitthal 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 vitthal. नाही ना, चालू झालं. अरे आवाज काय स्पीकरला येतच नाही इकडं. प्रथमेश, ए प्रथमेश, हॅलो हॅलो, काहीच नाही. थोडं इकडे सारखा, थोडंसं इकडे सारखा, हा बस इथं उभा राहा.
छान छान छान.
तुम्हाला माहिती आहे ना, बोला.
हां, रात्री किती वाजता येऊ?
रात्री दहा वाजता पाणी घालायला चालू करणार आहे, दहा वाजता ऐका.
हं.
तुम्ही काय करा, साडे दहा अकराला या, फक्त पाणी घेऊन या.
हो. पाणी काहीच आहे ना, फक्त पाणी.
लिंबू दूध बीध चालणार नाही बरं का, फक्त पाणी, गरम पाणी.
हां, आणतो.
आणि ऐका, आंघोळ केल्याच्या नंतर पाणी घालायचं.
हां
म्हणजे कोणचं हे आपलं उपरणं आहे ना असलं, हे उपरणं गुंडाळायचं, बनेल रा रा राहून द्यायचं आणि पाणी घालायचं सगळ्याला, mavuli ला, शंकराला, सिद्धेश्वराला, सगळे देव उघडे.
हां हां. हं,
आणि ते पाणी घातल्याच्या नंतर ग्रहण सुटायच्या आधी, म्हणजे साधारण दीड वाजता ग्रहण सुटणार आहे, तर काय करायचं, एक वाजता परत जायचं, एक वाजता आंघोळ करायची, आंघोळ केल्याच्या नंतर परत एकदा पाणी घालायचं mavuli ला.
हं, हं, हं. कुठं? दोनदा
ग्रहण चालू असताना पाणी घालायचं, ग्रहण सुटल्यावर बी पाणी घालायचं.
दिवसभर चालूच आहे.
दोन वाजेपर्यंत चालू राहील, दीड ते दोन वाजेपर्यंत.
हां, दोनदा चक्कर.
आई बारक्याला विचारा, बारक्या सांगन तुम्हाला, मी नाहीये.
कोण बारके?
आईला दोघं जण, करण अर्जुन.
त्याला बोला हो, त्याला मोठा मारे बोला की त्याला.
चला इकडं वा, त्याला विचारा बारक्या ते काय म्हणतात बघ फक्त. तिथंच बसा आता, आता बसू द्या तिथंच. झाली आरती चालू.
योग्य अठ्ठावीस विठेवरी उभा वामांगे रखमाई शेती उभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले उद्धारी जगा जय देव जय देव रखमाई वल्लभा हे जीवलगा जय देव जय देव तुळसी माळ गळा हे वलकंठे कास पितांबर लल्लाडे तेची भेटे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा जय देव. ashadi kartiki भक्त जल येती व साधू जल येती चंद्रभागेवर स्नान जे करते ते जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा पांडुरंग हरे वासुदेव हरे. ओ आरती भजन गोपाळा श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती. चरण कमल जाते चरण कमल जाते अति सखुमाय ध्वज वज्रातीत शोभे हृदात्या तो ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान रहित शोभे श्रीवत्सलांजल ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती. मुख कमल जाते श्री मुख कमल जाते खाचिया कोटी भेले आनस हरपली दृष्टी ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजंती बाळा ओ आरो आरती.
जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दैदिप्यवा तेने तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओ आरो आरती. एका जनार्दनी एका जनार्दनी देखियेले रूप पाहता वघे झाले तद्रूप ओ आरो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओ आरो आरती. ऐसी आरती तन मन कलाखाना विसरो सारंग पावे ऐसी आरती. जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट तिरनर पावे ऐसी आरती. तीर्थव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते. संत मुनी दे संत मुनी दे दया सुखा लागो रे हरीच्या पाया लागो आरती. देवारती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय धरो. शिवासुर हे रमण कर जोडो रे रमण कर जोडोने. प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद कंडल्याचे राणी हरीच्या पाया लागो आरती. देवारती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण पाये की तला जनार्दना पा एका जनार्दना पाये आरती करिता आरती करिता रे हा देवा आहे हरीच्या पाया लागो आरती. देवारती करो काया वाचा म्हणे काया वाचा म्हणे चरण हृदय धरो. कीर्तनकारिक भक्त मिळाले साधू मिळाले आणि स्वानंदे गरजती पाहू नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा. तिथे सुरवर पाहू तिथे नरनादी बाळा पक पडिले साधू पडिले नरणा ओवाळीता त्रिमुखर नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा. वर पाहू एका जनार्दनी मंगळ कृपे मंगळ हरीचे गाते मिळाले वैष्णव जय जयकार नमन होत आहे आरती देवाधी आरती देवाधी देवा. तिथे सुरवर पाहू आरती ज्ञान महाकेवल हे संत मन वेधिले राधा आरती ज्ञान राधा ओपले ज्ञान जगी इतरे राती कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य एगा संत.